Perfect बाही कटिंग कुठेही कमी जास्त न होता शिकायची इच्छा असेल तर तुम्ही बरोबर व्हिडिओवर आला आहात. तर इथे तुम्हाला फक्त बाही कटिंगच नाही तर डिटेलमध्ये बाही म्हणतात कशाला, बॉडीनुसार मेजरमेंट कुठून कुठे घेतलं जातं आणि बाही कशा पद्धतीने कटिंग केली जाते आणि शोल्डरपासून मुंड्यापर्यंत माप घ्यायचं कसं, हे बेसिकपासून पूर्णपणे डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेपमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. असा व्हिडिओ आजपर्यंत कुठेही आला नाही किंवा कोणीही एवढं डिटेलमध्ये दाखवलं नाही, असं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आपण बॉडीवरून ते डायरेक्ट बॉडीनुसार शोल्डरपासून मुंड्यापर्यंत माप कशा पद्धतीने घेतलं जातं ते आपण डिटेलमध्ये इथे बघणार आहोत. आणि लास्टला एकदम साधी सोपी स्टेप बाय स्टेपमध्ये बाही कटिंगची एकदम सोपी पद्धत कोणीही कट करेल अशी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर त्याआधी आपण बेसिक बघूया, बाही म्हणजे काय, बाही म्हणतात कशाला आणि कशा पद्धतीने बाहीचं माप घेतलं जातं बॉडीनुसार आणि ब्लाऊजवर कशा पद्धतीने माप घेतलं जातं बाहीसाठी, हेही मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये दाखवणार आहे. तर आता ही एक क्रोकी आहे, ज्या पद्धतीने आपण बॉडीचं मेजरमेंट घेतो त्या पद्धतीने इथे आता बाही म्हणजे काय, तर शोल्डर जो असतो तर शोल्डरनुसार खाली मुंडाचं माप घेतो तर ते पूर्णपणे गोलाकारमध्ये घेतो, तर तिथे आपण बाहीचं माप घेत असतो. तर आता ही आपलं शॉर्ट बाही असू शकते, लॉंग बाही आणि मिडल बाही असू शकते. ब्लाऊजचं माप घेताना पूर्ण ब्लाऊजचं माप जेव्हा आपण घेतो, लक्षात घ्या, तेव्हा आपण न्यूजपेपर असो किंवा आपला जो ब्लाऊज पीस आहे तो असो, तर आपण तो फोल्डिंग करत असतो. आता फोल्डिंग करतो तो भाग असतो आपला पुढचा आणि मागचा भाग, म्हणजेच फ्रंट आणि बॅक पार्ट असतो, तर तो आपण फोल्ड करतो. आता ही जी पूर्ण लाईन आहे तर ती फोल्डिंग केलेली लाईन आहे जी आपण न्यूजपेपर फोल्ड करून आखतो. त्यानंतर हे जे वरती आपण शोल्डरचं माप घेत असतो, शोल्डर तुमचा जर प्रिन्सेस कट बोटनेक असेल तर शोल्डर हा जास्त असतो, म्हणजे 7 ते 7.5 पर्यंत असू शकतो. आणि जेव्हा मागचा गळा जर लांब असेल 10-11 तर आपला शोल्डर हा कमी येतो, म्हणजेच 5 पण असू शकतो, 5.5 पण आणि 6, 6.5 पण असू शकतो. तर हे छातीच्या मापानुसार शोल्डर हा कमी जास्त होतो. त्यानंतर आपण शोल्डर झाल्यानंतर खाली मुंड्याचं माप घेतो असतो. हा मुंडा हा सरळ मुंड्याचं माप घेतो आणि त्याच खाली मुंड्याच्या भागाला चिकटून जे सरळ स्ट्रेट लाईन घेतली आहे तर तिथे आपलं हे छातीचं माप असतं. म्हणजे जी पण आपली छाती असेल त्याचा चौथा भाग घेऊन आपण इथे माप घेतो. त्याच्याच खाली कमर पूर्ण ब्लाऊजची लांबी घेतल्यानंतर जो खाली कमरचा माप घेतानाही आपण कमरेचा चौथा भाग घेतो आणि छातीचा भाग आणि कमरेचा भाग हा दोन्हीसाठी आपण हा चौथा भागच घेत असतो आणि त्यानुसार आपण इथे ह्या लाईन आखून घेत असतो. जी पण आपली कमर असेल त्याचा चौथा भाग घेतला जातो आणि छाती असेल त्याचा चौथा भाग घेतला जातो. आता इथे मेन बाहीचं माप कुठून कुठे घेतो तर हा जो शोल्डर आणि मुंडा आहे तर त्याचा गोलाकार जो भाग आहे तर तिथे आपण ही बाही कटिंग घेतो. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दाखवत आहे तर तो डार्क केलेला भाग आहे गोलाकार मुंड्याचा जो भाग आहे तर ती म्हणजे आपली ही बाहीचं मेजरमेंट असतं आणि त्यानुसार आपलं इथे ठरतं की बाही नक्की किती इंचाची पाहिजे किंवा आपण बनवलेल्या ब्लाऊजसाठी किती इंचाची बाही लागणार आहे. थोडक्यात सांगायचं तर शोल्डर आणि मुंड्याचं जे पूर्णपणे आपण गोलाकारमध्ये माप घेतो किंवा जो पण आपला भाग येतो, जे पण इंच येते तर त्याला आपण हा बाही हे माप इथे घेतो आणि बाही शिवतो. तर यानुसार आपल्याला बाही कुठून कुठे घ्यायचं हे तुम्हाला कळलंच असेल. तर आता ही गळ्याची लांबी, आता गळ्याची लांबी जी आहे तर ती शोल्डर ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की बोट नेक आणि प्रिन्सेस कटनुसार आपले जे शोल्डर आहे तर तो कमी जास्त होत असतो. जर मागील गळ्याची लांबी ही तुम्हाला जास्त हवी असेल तेवढा शोल्डर कमी होतो आणि जेवढा शोल्डर जास्त तर तेवढं गळ्याची रुंदी ही कमी होत असते. तर त्यानुसार आपल्याला इथे अशा पद्धतीने माप बेसिक ज्या गोष्टी आहेत तर त्या कळल्या की कुठल्याही बाही कटिंग करताना, कुठलाही ब्लाऊज शिवताना कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. मग तो कटोरी ब्लाऊज असू दे, प्रिन्सेस कट असू दे, हल्टर नेक असू दे, कुठल्याही पद्धतीचा ब्लाऊज किंवा फोर टक्स असू दे, कुठल्याही पद्धतीचा ब्लाऊज हा आपण सहज कटिंग करू शकतो. आणि हे सगळं करताना आश्चर्य म्हणजे एकच आहे की ह्या सगळ्या ब्लाऊज हे जेवढे पण ब्लाऊज असतात, जेवढे पण ब्लाऊजचे प्रकार असतात त्यासाठी बाही कटिंगचा फॉर्म्युला हा एकच यूज केला जातो. ही एक सगळ्यात सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजवल्यानंतर म्हणजेच पूर्ण ब्लाऊजचं माप कशा पद्धतीने घेतलं जातं, शोल्डर आणि छाती घेर, कमर घेरचं माप कशा पद्धतीने घ्यायचं आणि गळ्याची रुंदी ही कशी बदलते, शोल्डर कसे बदलतात, कुठल्या ब्लाऊजसाठी कुठला शोल्डर वापरला जातो, हे सगळं सांगितल्यानंतर आता इथे आपण मेन पॉईंटला येऊया की बाहीचं माप कशा पद्धतीने घेतलं जातं. तर हा जो शोल्डर गोलाकारमध्ये दाखवलेला आहे आणि मुंडा आणि शोल्डरचं गोलाकारमध्ये घेतलेला भाग म्हणजे ही आपली बाही कटिंग असते. तर आता सोपी आणि साधी पद्धत आपण बघूया इथे बाही कटिंगची. आता हे सगळं आपण पेपर कटिंग केल्यानंतर जो आपण मुंड्याचा गोलाकार भाग टेपने मापून घ्यायचा आहे आणि तो जो पूर्ण माप आलेला आहे तर ते आपलं बाहीचं माप आहे, म्हणजे आपल्या मुंड्याचं माप आहे. म्हणजे त्या मुंड्याचं माप घेतल्यानंतर बाही ही परफेक्ट बसते. तर त्यानंतर आपण जेव्हा आपण कटिंग करतो बाही तेव्हा आपण 4 फोल्ड करून घेतो, म्हणजे दोन्ही बाह्या एकत्रित कटिंग करण्यासाठी आपल्याला पेपर किंवा पीस असू दे, आपल्याला तो 4 फोल्ड करावा लागतो. पण मी इथे फक्त एक फोल्ड केलेला आहे, म्हणजे मी इथे पहिल्यांदा तुम्हाला एकच बाही कटिंग कशा पद्धतीने करायचं, पण तुम्ही जर दोन बाही कटिंग करत असाल तर घडी ही 4 घडी आल्या पाहिजेच, म्हणजेच तो 4 फोल्ड झाला पाहिजे, कपडा असो या पेपर. जेव्हा पेपर आपण फोल्ड करून घेतो तेव्हा तिथे आपलं नेमकं बाही लांबी जी आहे तर ती येत असते. पूर्ण बाही लांबी तुम्हाला किती हवी आहे त्यानुसार हे आपण फोल्डिंग बाजू आहे तर तिथे आपण सरळ लाईनमध्ये म्हणजे सरळ रेषेत आपली बाही लांबी मोजून घेत असतो. मग ती तुमची 5 असू शकते, 7 असू शकते किंवा 12 ते 13 म्हणजे फुल बाहीही असू शकते. तर ते नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा पण आपण बाहीचं माप घेतो, बाहीची लांबी घेतो, ही फोल्डिंग बाजूलाच घेतली जाते. त्यानंतर ही एक बरेच जणांना येणारी समस्या आहे, ते म्हणजे बाही लांबी तर झाली पण बाहीच्या समोरच्या बाजूला अंतर किती घ्यायचं बऱ्याच जणांना कळत नाही, चुकीचं घेतलं जातं आणि बाही ही कमी किंवा जास्त होते. तर हे एकदम साधा फॉर्म्युला आहे. बाहीची जेव्हा आपण लांबी फोल्डिंगमध्ये घेतो तेव्हा समोरच्या बाजूला फक्त आणि फक्त छातीचा चौथा भाग जो पण असेल तो छातीचा चौथा भाग फक्त घ्यायचा आहे. त्यापुढे अर्धा पाव इंचही एक्स्ट्रा घ्यायचं नाही आणि बॉक्स आखून घ्यायचा आहे. लांबी आणि समोरच्या बाजूला घेतलेला छातीचा चौथा भाग याच्यामध्ये एक बॉक्स आखून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर येणारी समस्या म्हणजे आता बाही लांबी जर आपली 7-8 असेल तर वरच्या बाजूला जे आपण कॅप हाईट घेतो तर ती किती घ्यायची हा बरेच जणांना प्रश्न येतो.
तर तेही समजत नाही बाही कटिंग करताना की कॅप हाईट किती घ्यायची किंवा बाही लांबी घेतली तर समोरच्या बाजूला किती अंतर घ्यायचं हे बरेच वेळा समजत नाही. तर आता इथे आपण काय घेतलं, पहिल्यांदा फोल्डिंग बाजूला बाही लांबी हे इथे मी तुम्हाला लिहून दाखवते म्हणजे समजायला सोपं जाईल. त्यानंतर आपण समोरच्या बाजूला जी लाईन आखून घेतलेली आहे तिथे आपण घेतलेला आहे छातीचा चौथा भाग, फक्त आणि फक्त छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. त्यानंतर येते आपली कॅप हाईट. आता कॅप हाईट किती घ्यायची, जेवढी आपली बाहीची लांबी जी असेल तेवढी छोटी असेल तेवढी कॅप हाईट ही लहान येते आणि जेवढी बाही लांबी वाढत जाते जसं की 10 असो 12 असो 13 असो त्यानुसार कॅप हाईट जी आहे तर ती तुमची 4 4.5 पर्यंतही असू शकते. तर अशा पद्धतीनं हे बाहीचं जे फॉर्म्युला आहे तर हा एकदा लक्षात आला की कुठल्याही ब्लाऊजची बाही ही काही सेकंदांमध्ये तुम्ही कट करू शकता. फक्त हे थोडं डोक्यात बसलं की नंतर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. तर आता हे जे आपण घेतलं आहे तर तो पहिल्यांदा आपण हे चौकोन आखून घ्यायचा, म्हणजे ह्या चौकोनच्या आतमध्येच आपली बाही यायला पाहिजे आणि ती परफेक्ट येते. ठीक, त्यानंतर आता इथे आपण घेतलेली आहे कॅप हाईट. कॅप हाईट सांगितल्याप्रमाणे जेवढी छोटी बाही असेल तेवढी कॅप हाईट कमी येते, म्हणजेच 2.5 पर्यंत येते आणि जेवढी तुमची बाही लांबी वाढत जाते तर तेवढी कॅप हाईट ही वाढत जाते. त्यानंतर इथे बरेच वेळा आपण जेव्हा कॅप हाईट घेतो तेव्हा साईडला फोल्डिंगच्या बाजूला 1 ते 1.5 अंतर ठेवायचं आहे आणि डायरेक्ट जर तुम्ही अशा पद्धतीने जर ही चूक करत असाल की डायरेक्ट घेतल्यानंतर जर पूर्ण चौथा भाग घेतला आहे तिथपर्यंत जर डायरेक्ट तुम्ही लाईन ओढून घेत असाल बाही कटिंगसाठी तर ते रॉंग आहे. तर ते खऱ्या पद्धतीने म्हणजे खऱ्या अर्थाने बाही कटिंग परफेक्ट बसण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण आपण काय कॅप हाईट घेतो तेव्हा आतल्या बाजूला जे पण तुम्ही ब्लाऊजसाठी शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तेवढी फक्त सरळ लाईन घ्यायची आहे कॅप हाईटच्या बरोबर आतमध्ये आणि बॉक्सच्या आतमध्येच आली पाहिजे. ती तुमची 1.5 पण असू शकते किंवा 2 पण असू शकते, तेवढी शिलाई मार्जिनची लाईन ही सरळ घ्यायची आणि मगच तुम्हाला लाईन आखून घ्यायची आहे वरच्या साईडने. आणि अशा पद्धतीने जो बाहीचा आकार आहे म्हणजे मुंड्याला शेप देतो त्याप्रमाणे तुम्हाला शेप देऊन घ्यायचा आहे. ही परफेक्ट बाही बसणारी आहे. आणि जर तुम्ही पहिल्या पद्धतीने मी दाखवलं त्या पद्धतीने कटिंग केलं तर बाही ही कमी जास्त होऊ शकते, कमी पडू शकते आणि बाही तुमचीही चुकू शकते. तर अशा पद्धतीने जर बाही कटिंग केली स्टेप बाय स्टेपमध्ये मापं घेतली तर बाही कटिंग ही आपली परफेक्ट बसते, कुठेही कमी किंवा जास्त होत नाही.
आणि हा जो गॅप आहे, आता इथे मी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आहे समजा वरच्या बाजूला, तर खाली आता ही आपल्या खालची जी बाही लांबी आहे तर ती आहे आपली जे पण आपलं फिटिंग येईल खालच्या बाजूला, म्हणजे मुंड्यापासून खालच्या बाजूला बाही लांबीची जी फिटिंग आहे तर ती जेवढी पण येईल तिथे एक खूण करायची आहे. आणि त्याच्या पुढे जे आपण वरच्या बाजूला शिलाई मार्जिन घेतलं आहे तर ते वरच्या बाजूला वाढवायचं आहे. लक्षात घ्या, तेही आपलं चौकोनाच्या आतमध्येच येणार आहे. आणि बाही कटिंग ही आपली जो पण आपण आखून घेतलेला आहे चौकोन त्याच्या आतमध्येच बसणार आहे, तीच खरी परफेक्ट बाही कटिंग असेल. तर हे अशा पद्धतीने आपल्याला बाही कटिंगचं माप घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेपमध्ये. आणि जे पण तुमचं शिलाई मार्जिन घेतलं असेल बाहेर ब्लाऊज कटिंग करताना तेच बाही कटिंगलाही घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जे पण आपण घेतलेलं आहे, कटिंग केलेले आहे बाही आणि जे पण स्टेप बाय स्टेपमध्ये लाईन आखून घेतलेल्या आहेत तर त्या कात्रीच्या साह्याने व्यवस्थित अशा आखून घ्यायच्या आहेत आणि कट करून घ्यायच्या आहेत. तर ही एकदम साधी सोपी आणि कोणालाही जमेल अशी ही आपली आजची बाही कटिंग आहे. लॉंग असो शॉर्ट असो कुठल्याही पद्धतीची बाही कटिंग ही अशा पद्धतीने कटिंग केली तर ही परफेक्टरित्या बाही कटिंग होते आणि कुठेही कमी किंवा जास्त होत नाही आणि फिटिंगलाही बरोबर बसते. आता आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बाही कशाला म्हणतात, बाहीचं माप कशा पद्धतीने घेतलं जातं, बॉडीनुसार मेजरमेंट कुठून कुठे बाहीचं माप घेतलं जातं हे डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आणि बाही कटिंग ही स्टेप बाय स्टेपमध्ये साधी सोपी पद्धत तुमच्याबरोबर शेअर केली आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांना बाही कटिंग जमत नाही अशांनाही पटकन बाही कटिंग जमेल आणि कुठल्याही ब्लाऊजचं बाही कटिंग करताना परफेक्टनेस येईल अशा पद्धतीने ही आजची व्हिडिओची पद्धत आहे. कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.